सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मराठवाड्याच्या आणि तत्कालीन hyderabad संस्थानच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलेली तारीख. याच दिवशी hyderabad संस्थान जुलमी निजामाच्या तावडीतून मुक्त झालं. marathwada स्वतंत्र झाला. या मुक्तीसंग्रामासाठी मराठवाड्यासह hyderabad संस्थानातल्या असंख्य नागरिकांनी अनेक वर्ष लढा दिला. स्वतंत्र भारतात सामील होण्यासाठी बलिदान दिलं. अखेर भारत सरकारच्या कारवाईपुढे हैदराबादचा निजाम शरण आला. hyderabad संस्थान भारत देशात विलीन झालं आणि खऱ्या अर्थानं भारतीय स्वातंत्र्य लढ्याला पूर्ण रूप मिळालं.
या लढ्याचं महत्त्व यासाठी आहे की हा लढा लढलाच गेला नसता तर कदापि hyderabad संस्थान स्वतंत्र राहिलं असतं आणि भारताच्या ऐन मध्यभागी एक स्वतंत्र मुस्लिम स्टेट कायम राहिलं असतं आणि त्याचा फार मोठा धोका भविष्यकाळात भारताला सहन करावा लागला असता.
हैदराबादचा muktisangram हा भारतीय स्वातंत्र्य लढ्या एवढाच महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारक होता. जनता हिंदू आणि राज्यकर्ता मुस्लिम असलेलं हे संस्थान युरोपातील अनेक देशांपेक्षा क्षेत्रफळानं मोठं होतं. स्वतःचं पोस्ट, रेल्वे, रेडिओ अशा सेवा निजामानं आपल्या संस्थानात सुरू केल्या होत्या. संस्थानातली जनता भारतातल्याच नव्हे तर जगातल्या सर्वात श्रीमंत आणि बलाढ्य अशा संस्थानिकाशी दोन हात करत होती. या लढ्यात अग्रणी नेते होते स्वामी रामानंद तीर्थ.
अंबाजोगाईचे भूमिपुत्र स्वामी रामानंद तीर्थ यांनी महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्याचा लढा सुरू केला. हा लढा दुहेरी लढा होता. एकतर marathwada आणि तेलंगणामध्ये असलेलं निजाम सरकार उलथून लावायचा लढा होता आणि दुसरं भारतावर जे अधिराज्य इंग्रज गाजवत होते त्यांना संपुष्टात आणण्यासाठीचा हा लढा होता.
नऊ जून एकोणीसशे अडोतीसला स्वामीजींनी या hyderabad मुक्ती संग्रामाचं नेतृत्व स्वीकारलं आणि अडोतीस ते अठ्ठेचाळीस या कालावधीमध्ये अनेक लढे निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध निजामाला जर्जर करून टाकण्यासाठी त्यांनी सामाजिक स्तरावर आणि अत्यंत सामान्य स्तरावर हा लढा नेण्या वेगवेगळ्या माध्यमांच्या म माध्यमातून, वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून, वेगवेगळ्या लढ्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सत्याग्रहांच्या माध्यमातून हा लढा जनसामान्यामध्ये पसरवला.
देशाच्या स्वातंत्र्याबरोबरच जुलमी निजामाच्या तावडीतून मुक्ती मिळवण्यासाठी hyderabad संस्थानात लढे सुरू झाले होते. एकोणीसशे अडतीस पासून या लढ्यानं उग्र स्वरूप घेतलं. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वातंत्र्य झाल्यानंतर मुक्तीसंग्रामाला अधिकच धार चढली.
या लढ्यामध्ये हळूहळू हळू करून अत्यंत उग्र स्वरूप या स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांनी घेतलं होतं. स्वतःची शस्त्रनिर्मिती, स्वतः बॉम्बगोळे निर्माण करणे इथपासून ते अनेक महत्त्वाचं काम या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी केलं होतं. अनेक वेळी जे ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं झाली, ज्या ज्या ठिकाणी हिंसाचार झाला त्या त्या ठिकाणी त्याची झळ हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाला फार मोठ्या प्रमाणावर पोहोचली होती.
संस्थानातील नागरिकांचा रक्तरंजित लढा आणि भारत सरकारच्या लष्करी कारवाईपुढे निष्प्रभ ठरलेला निजाम अखेर शरण आला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी hyderabad संस्थान भारतात विलीन झालं. भारताच्या पोटात pakistan बनवण्याचं अनेकांचं स्वप्न धुळीस मिळालं.
या संपूर्ण लढ्याचा परिपाक स्वामीजीच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठवाडाभर झाला. हैदराबादमध्ये सुद्धा त्याचं लोण पोहोचलं आणि याचा उद्रेक एवढा झाला की सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली निजाम सरकारला भारतीय सैन्यासमोर, भारतीय पंतप्रधानासमोर नतमस्तक होऊन हे राज्य भारताच्या हवाली करण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
स्वामीजींच्या कुशल नेतृत्वामुळं, त्यांच्या सहकार्यामुळं एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला hyderabad संस्थान मुक्त झालं. त्यामुळे एकसंघ भारताची निर्मिती, एकसंघ भारताची निर्मिती, एकात्म भारताची निर्मिती होण्यास मदत झालेली आहे.
निजामानं आपल्या राज्याचं प्रशासन चालवण्यासाठी विविध विभाग आणि त्यांच्या कार्यालयांसाठी इमारतींची निर्मिती केली होती. मराठवाड्यात आजही अनेक निजामकालीन इमारती उभ्या आहेत.
मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद असेल, नांदेड असेल, अंबाजोगाई असेल, हिंगोली असेल, या संपूर्ण शहरामध्ये ज्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बांधलेल्या इमारती होत्या प्रशासन चालवण्यासाठी, त्या निजाम सरकारच्या कालावधीत झालेल्या होत्या, हे या ठिकाणी अधोरेखित करावं लागेल.
अंबेजोगाई शहरात असलेल्या शाही बुरुजावर निजामाचं रेडिओ टॉवर होतं. याच टॉवरवरून निजाम आपल्या सैन्याला संदेश द्यायचा. एके दिवशी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात नागरिकांनी इथला टॉवर काढून जयवंती नदीपात्रात फेकून दिला. यावेळी अनेकांना हौतात्म्य पत्करावं लागलं. या वीरांची आठवण म्हणून आंबेजोगाईत हुतात्मा स्तंभ उभारण्यात आलाय.
एकोणीसशे बेचाळीसला ज्यावेळेला चले आंदोलन झालं, महात्मा गांधींनी केलं, त्यावेळेला त्याच्या उठावाचं एक फार मोठं केंद्र शाह बुरुज त्याला म्हणतात, तिथं याच गावातले याच योगेश्वरी शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी श्रीनिवासराव खोत, धोंडीराम पवार, भालेराव गोसावी यांनी ते जे निजामाचं जे केंद्र होतं, रेडिओ केंद्र होतं वरी, ते रेडिओ केंद्र त्या दिवशी उद्ध्वस्त केलं.
hyderabad muktisangramaत महिलांचं योगदानही महत्त्वपूर्ण राहिलंय. पुरुष आंदोलक मुक्तीसाठी लढत असताना महिलाही त्यांच्या साथीनं सहभाग नोंदवत होत्या.
सगळ्या महा पूर्ण संग्रामामध्ये महिलांनी खूप काम केलं आहे असं कुठं त्यांचं चित्र, त्यांची माहिती, त्यांची नावं अशी दिसत नाही आहेत. काही महिला आहेत अशा की ज्या आंदोलनात सुद्धा सहभागी होत्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते की ह्या आंदोलकांना सगळ्यांना सांभाळणं, त्यांना जेवायला खाला खालणं घालणं, शस्त्रास्त्र त्यांची असतील तर ती जपून ठेवणं आणि त्या सगळ्यांना एकत्र करून जे काही काम करता येतं ते सगळं त्यांच्या गुप्त बैठका करणं, हे सगळं काम त्या काळातसुद्धा मराठवाड्यातल्या महिलांनी केलेलं आहे.
संपूर्ण जग लोकशाहीच्या दिशेनं जात असताना हैदराबादचा निजाम मात्र आपली सत्ता टिकवण्यावर अडून बसला होता. पुढे चालून या हट्टाची किंमत त्याच्या संस्थानातल्या नागरिकांना चुकवावी लागली.
सुंदरम रिपोर्ट जर तुम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये किती अल्पसंख्याकांचं शिरकाण झालं हे आपण पाहतो. रजाकारांनी शेवटी शेवटी जे काही अत्याचार केले ते सुद्धा आपण पाहतो. एका बाजूला रजाकारांचा अत्याचार आहे, नो डाऊट, त्याला आपण असं म्हणू शकत नाही की बाबा हे कपोलकल्पित आहे आणि अतिशयोक्ती आहे, ते सुद्धा एक इतिहासाचाच भाग आहे. आणि त्याच्यानंतर जे अल्पसंख्याकावर जे अत्याचार अन्याय झाला ते सुद्धा इतिहासाचाच भाग आहे. हे दुष्परिणाम टाळायची जबाबदारी सर्वात अगोदर हैदराबादचा राजा म्हणून निजामाची होती, त्याच्या पंतप्रधानाची होती, इथल्या <clears throat> सुशिक्षित जे नेतृत्व करत होते अशी राज्यकर्त्यांची होती, पण ते तिथं चुकले.
सतरा सप्टेंबर हा दिवस marathwada आणि hyderabad संस्थांसाठी खरा स्वातंत्र्य दिन आहे. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इथल्या नागरिकांना मोठी किंमत चुकवावी लागली आहे. मागच्या पिढ्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या बलिदानाची आठवण म्हणून मराठवाड्यात अनेक ठिकाणी हुतात्मा स्मारकं उभारण्यात आली आहेत. ही स्मारकं आणि त्यावर कोरलेली नावं मराठवाड्याच्या पुढील अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारी आहेत. सुकेशिनी नाईकवडे, shreshth maharashtra, बीड.